मलाही अस्थमाचा प्रॉब्लेम लहानपणापासूनच होतं आणि नंतर न पोट पण खूप दुखायचं. आमच्यावरती भूतप्रेतची बाधा खूप होती आणि त्याच्यामुळं म्हणजे नवरात्र लागलं तर तेव्हापासून माझं पोटाचं दुखणं सुरू व्हायचं आणि खूप मला त्रास व्हायचा. मी जोराजोरात म्हणजे इतकं जोराजोरात रडायची की म्हणजे गावाकडच्या माणसं याय म्हणजे यायचे मला बघायला की हिला काय झालं आहे म्हणून, आणि मग परत म्हणायचे की हिला मोठ्या डॉक्टरांकडे न्या. मग आमची म्हणजे जेवढे पण खूप मोठ्या मोठ्या डॉक्टर माझ्या पप्पांचे मित्र होते, मग आम्ही तिकडे जायचो. मग त्यांनी म्हणजे एक्सरे वगैरे काढलं, जर अल्ट्रासाऊंड वगैरे काढलं, मग त्याच्यामध्ये रिपोर्ट बिलकुल नॉर्मल यायची. डॉक्टरांना सुद्धा नाही कळायचं की म्हणजे हिला बिमारी काय नेमकं. न माझ्या पप्पांनी नामदीक्षा संत रामपाल महाराजांशी घेतली होती. मग त्यांनी म्हणजे इथं आणलं होतं आधी मला, मग आम्ही पण नामदीक्षा घेतली. मग त्याच्यामुळंच आम्हाला संत रामपालजी महाराजांच्या भक्ती साधनेमुळंच आम्हाला म्हणजे जे पण माझा प्रॉब्लेम होते ते सगळं बरं झालं.